श्रीगोंदा तालुक्यातील कोथूळ येथील खून प्रकरणाचं रहस्य उलगडण्यात नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं असून प्रियकराच्या मदतीनंच पत्नीने पतीचा काटा काढल्याची धक्कादायक बाब या तपासामध्ये पुढे आली आहे. या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी पकडले असून आरती योगेश शेळके, रोहित साहेबराव लाटे, शोएब मोहम्मद बादशाह, विराज सतीश गाडे, आयुष शंभू सिंग, पृथ्वीराज अनिल साळवे, अनिल सुरेंद्र धडे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. आरोपींना विविध ठिकाणाहून जेरबंद करण्यात आलं असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे.
बेलवंडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 29 तारखेला रात्री 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास योगेश शेळके या तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आलेला होता. त्याबाबत त्याची पत्नी आरती योगेश शेळके यांनी फिर्याद दिल्यावरून बेलवंडी पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्हा संवेदनक्षम असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला पण समांतर तपास सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Dhakrao आणि LCBची टीम तपास करत होती. तपासामध्ये घटनास्थळाला भेट दिल्यानंतर विविध साक्षीदार तपासले गेले, परंतु तांत्रिक पुरावा कुठलाही मिळून येत नव्हता. त्यानंतरही सतत टीमने प्रयत्न करून रोहित साहेबराव लाटे या तिच्या प्रियकराला पुणे येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याला विचारपूस करता त्याने आणि आरती या दोघांनी 1.5 लाख रुपयाची सुपारी देऊन या युवकाचा खून केलेला आहे. त्यामध्ये अनिल धडे, पृथ्वीराज साळवे, धीरज गाढे, शोयब बादशाह, आयुष सिंग अशा अजून 6 जणांचा याच्यामध्ये समावेश दिसून आलेला आहे. सदर आरोपितांनी मोटरसायकलवरती येऊन हा खून केलेला आहे. वरील सर्व आरोपितांना तसेच या गुन्ह्यातील फिर्यादी आरती शेळके यांना पण गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे.
अनैतिक संबंधातूनच पत्नीनंच आपल्या प्रियकराच्या आणि साथीदारांच्या मदतीनं स्वतःच्याच नवऱ्याला संपवल्याचा हा प्रकार समोर आल्यानं समाजातून याबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.